अरे रे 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 शिवलाल, काय करून ठेवले तू? हा दारू पिऊन पिऊन लिव्हरची दशा बेकार करून टाकली. तुझा 75 के लिव्हर डॅमेज झालाय. तर यापुढे तू दारू पिली ना, तुला वाचत केस फिक्स आहे. मग जा, मग वरती भेटतो नरकात.
हे डॉक्टर गुलगुलगे, नीट बोल. नरकात कशाला जाईन मी? मी स्वर्गात जाईन. मी काय पाप केलेत का? मी पुण्य केलेत, पुण्य. मी कधी पाप नाही केली, फक्त दारू पितो एवढंच मी.
अरे शिवलाल वेड्या, तू दारू सोडून दे आता. याच्यापुढे दारू पिऊ नको. दारू पिली ना तर तुझं काही खरं नाही मिळत. मी सांगतो आता, गोळ्या न तुला इंजेक्शन वगैरे दिले, आता औषध वगैरे दिले तुला, सलाईनची एक बाटली पण लावतो नंतर मी. तू आता काय ॲडमिट आहे 2-3 दिवस इकडे. इकडून हलायचं नाही 2-3 दिवस आता.
अरे तू हंग ते डॉक्टर हलू नको न. बिल कोण बापा भरील? हा, एवढं पैसे पाहिजेत ना माझं. तू बिल केवढं माहिती आहे का? 2-3 दिवसा ये माय जिवंतपणेच कशी काढतं का तू? हा.
अरे शिवलाल वेड्या, ह्या पहिला विचार करायला पाहिजे तू. दारू नसती पिली तर ह्या हालात कशा झाल्या असती? हा दारू ही शरीराला हानिकारक असते, त्याकडे दारू पिऊ नये. आपल्या शरीरामधले पाठ खराब होतात दारूमुळे, समजलं का शिवलाल?
चल मी झोपतोय, तुझे बकवास ऐकवायला मी रिकामी नाही मिला डॉक्टर या.
हॅलो हॅलो, कोण बोलते? कोण बोलते? कोण? जीवन का? जीवन का? काय झालं बाबा? हां, कशाला फोन केला रे? जीवन?
अरे डॉक्टर, काय सांगू, आमचा झाब्रू माझा मित्र, त्याला खूप ताप भरला आहे आणि थंडी पण वाजते खूप, किटकिटी झाली आहे त्याच्या अंगात, म्हणजे जाम थंडी घुसली त्याला. त्याला सर्दी, खोकला, डोकं बिकं सर्व जाम दुखते. तुम्ही प्लीज अर्जंट या, त्याच्या घरी या, घरी या प्लीज. तो आणू शकत नाही त्याला मी. तुम्ही आहे झोपलेला तो पलंगावर, तर तुम्ही प्लीज लवकर या डॉक्टर. तुमचे काही बॅग वगैरे घेऊन या, काही सामान वगैरे, गोळे, इंजेक्शन काही वगैरे ते घेऊन या सर्व तुम्ही ओकेमध्ये.
ओके ओके, चालते चालते, मी लगेच निघतो. टेन्शन नाही. निघालो आता, म्हणजे बाईक घेऊन निघतो मी. ओके, निघतो निघतो. अरे जीवन वेडा आहे का? आम्ही डॉक्टर आहे तर गोळ्या, इंजेक्शन, सर्व औषध जोडल्याच घेऊन येणार ना. मला काही सांगायची गरज आहे का? चल जातो बाबा पटकन झाबरूकडे.
हे डॉक्टर, हे डॉक्टर कुठे गेला रे? गेला वाटतं दुसरा पेशंट बघायला गेला. याला पैसे जाम हवाई डॉक्टरला. हां, कोणाचा फोन आला का गेला पेशंट बघायला. मला टाकून पडला इकडेच. इकडून नर्स वगैरे पाठवायची तर काय नाही.
काय रे डॉक्टर गुलगुले, आमची झाबरू तब्येत काही आहे? बरं वाटलं का? इंजेक्शन गोळ्या बिल्या दिल्या का त्याला तुम्ही?
अरे डॅनी आबाजी, सगळं रेडी केलं ना मी. डॉक्टर आहे, फालतू फालतू समजला का म्हणा. मी सगळे ट्रीटमेंट व्यवस्थित करताय. त्याला 100च्या वरती ताप आलाय माहिती आहे का? हे अंग दुखतंय त्या, डोकं दुखतंय त्याला, सर्दी झालाय, खोकला झालाय, काय काय सगळं व्यवस्थित औषध गोळ्या बिल्या दिले ना त्याला. आता त्याला इंजेक्शन जरा झोप आलाय त्याला, मस्तपैकी झोपलाय तो झाब्रू.
काही पण हंगा डॉक्टर गुलगुले, तुम्ही जामबारी माणूस आहो. एक फोन कॉलवर तुम्ही लगेच धावत आला. ना गजना मसी तपासला ना काही सलाईन बिलाईन लावाय ना, तीन लावली ती सलाईन बिलाईन.
अरे जीवन वेड्या, डॉक्टर तू आहे की मी आहे? सलाईन मिलाईन का तू लावीन? सलाईन लावा काही गरज नाही वाटली. हाय व्यवस्थित नाही तो आता. ते त्याला सलाईन लावू नुसती लावू? हा नुसतं मला काय हे बिलवाडा सवय नाही मिळाली. इमानदार डॉक्टर आहे मी. मी मस्तच पैसे घेत आहे.
डॉक्टर गुलगुले व्यवस्थित तपासलं ना झाब्रूला? काय म्हणजे अडचण बिडचण नाही काय मिळेल ना? म्हणजे काय हे ॲडमिट बिडमिट नाही करावं लागणार ना मोठ्या दवाखान्यात? तर काय ये मिळलं नाही ना म्हणजे? हा हो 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 हो. अरे शांताराम पाटील, तुला काय बोलू, तुला समजत नाही काय? हा? तुला अजिबात समजत नाही काय? बोललो ना एकदा मी, तो ठीक आहे, व्यवस्थित आहे, मोठ्या दवाखान्याची काय गरज आहे? आणि मी डॉक्टर काय असाच झालो का? हा, मी त्याला ट्रीटमेंट बरोबर केली, त्याला दिलेत ना इंजेक्शन वगैरे, बैल भरा तो 2-4 दिवसात. थोडा ताप आहे म्हणून 100च्या वरती जरा निखळलाय तो.
अरे डॉक्टर गुलगुले, अरे माई म्हैस पण बिमार पडले रा, तिला पण ताप आलाय म्हैशीला, तर तिला पण ठीक करील का तू डॉक्टर गुलगुले?
अरे डॅनी आबाजी, मी माणसं डॉक्टर आहे, हे पशु प्राणी डॉक्टर नाही मिलं. तुला काय समजते का नाही समजा? हा? काय आहे डॅनी आबाजी, एवढं वय झालं तर मला प्राणी डॉक्टर कोणता, माणसा डॉक्टर काय समज नाही का? मी फक्त माणसा इलाज करतोय.
अरे डॉक्टर गुलगुले तर ह्यानी माना वाटलं की तू म्हणजे माणसा पण इलाज करताय, पक्षी प्राण्या पण इलाज करताय, म्हणून तुला हे सहज विचारलं. बीजा काय नाही, मला वाटलं माझ्या म्हशीला बरा करील काय तू, पण तू तर निघला माणसा आहे डॉक्टर. आता मला प्राण्या डॉक्टर शोधवा लागत. यो वलकी आहे का कोण प्राण्या डॉक्टर?
अरे डॅनी आबाजी, पलीकडच्या गावात आहे ना डॉक्टर चुलबुले, त्याच्याकडे जा, तो चुलबुले बरोबर इलाज करेल. तो प्राण्यांचा डॉक्टर आहे. कोणते पण प्राणी असू दे, कुत्रा असू दे, मांजर असो, गाय म्हशी काय रेड्या बेड्या हे सगळं असेल तो सर्व व्यवस्थित करतो. त्याच्याकडे घेऊन जा त्या म्हशीला, मी त्याला बोलवून घेतो, येईल ते म्हशीला तपासायला.
हा वा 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 डॉक्टर गुलगुले, तुम्ही सांगलं तर बरं झालं म्हणा. तुम्ही पलीकडचे गावून जाताय नाही, मी नाही जाणार, मला काय चालवणी, मी खाटी घेऊन चालतोय, मी एवढं लांब काय काय जाईल, निखळत नाही का मी साप आडवा पडन, मी कोणाला तर पाठवीत आहे. हे जीवन तू जाल करा. अरे बस का डॅनी बाजी, तुझ्या करती जानपण हजीर आहे, तू हंगील तटं जाणे, मी टेन्शन घेऊ नको. पहिला आपला झाब्रू मा मित्र बराव दे जरा. अरे तो बरा होईल ना 3-4 दिवसांत, तो मामा इसरेल का मग, तिला काय झालं तर आजच जा ना घेऊन ये डॉक्टरला जरा बोलवून. हो हो संध्याकाळी जातो, मग आणतो डॉक्टरला, टेन्शन घेऊ नका तुम्ही. वा वा जीवन, तुझ्या हरका पोर भारी पोर आहे तू, मा विचार ऐकिलं.
चला मी आता माझ्या क्लिनिकवर जात आहे, पेशंटची गर्दी पडली येईल, जाम पेशंट पावसामध्ये काय आहे जाम म्हणजे फिवर होत होणार, सर्दी खोकला ताप चालूच सगळेला, त्याकरता मला आता जावं लागेल. का हा हा जावं लागेल म्हणा. त्या मायला डॉक्टर गुलगुले, ती तर मजा आहे, पैसे छापवाये पावसाला लागा तुम्ही मजा उडताय. जाम लोक तब्येत बिघडते ना, मग तुझा दवाखाना भरलेला, जाम पेशंट हा, जाम पैसा भेटते तुला, मजा आहे तुझी डॉक्टर गुलगुले. अरे शांताराम पाटील, मी माणसाला बरा करतो हा, तर पैसे घेणार नाही का? मला गोळ्या काय काय वस्तू सगळे औषधं विकत घ्यायला लागतात हा, तर मी काय पैसे घेणार नाही का? हा, फुकट इलाज करणार केलाय का मी माणसाला? आता तब्येत बिघडते तर वाचवतो, समजलं ना? आणि ते काय काय बोलू नको. अरे बस का डॉक्टर, मजाक केली आहे तुम्ही, आमच्याकडे देव हा, आमचा प्राण जीव सगळं वाचवतो तुम्ही.
डॉक्टर गुलगुले साहेब, तुमची फी किती झाली? फी सांगा बरं, देतो फी मी तुम्हाला.
अरे फी काय, झाब्रू आपलाच माणूस आहे, काय नाही, जास्ती नाही, 500 रुपये झाली फी, जास्ती नाही झाली. व्यवस्थित होईल. तू तू एक काम कर, मी घाईते जरा, ऑनलाईन मारून टाक ऑनलाईन मला. जीपे कर, जीपे.
हा हा, तुमचा नंबर आहे त्याच्यावर मारून ना. हा, जीपे करतो, चालेल जरा डॉक्टर साहेब, नक्की करतो.
चला बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर, टेक केअर. आणि काय अडचण वाटली तर मला बिंदास फोन करा, आपण एक फोनवर इकडे हाजीर होणार, हाजीर म्हणजे येणार, लगेच येणार.
खरं पण 500 रुपये डॉक्टर गुलगुले कमी फी गेली. बिजा कोण डॉक्टरांना तर 1000-1200ला लुटीले आपला. एवढ्या गोळ्या इंजेक्शन बिंजेक्शन दिलं तर 500 रुपये घेऊन गेला. भारी आहे डॉक्टर गुलगुले.
हो हो जीवन, तू बरोबर आहे म्हणतो, कारण त्याला पेट्रोल पण लागलं ना, एवढे लांबशी नेवाला, दवाखाना लांब आहे ना. पेट्रोल पण शेवटी पेट्रोलला खर्च होतेच ना त्याला येवा जावाला. ठीक आहे, ठीक आहे. डॉक्टर गुलगुले मस्त माणूस आहे. आता आपला एकच डॉक्टर, डॉक्टर गुलगुले.
अरे झाब्रू मा मित्रा, उठला का तू? काय काय तब्येत? इंजेक्शन गोळ्या बिल्या दिले तर काय वाटते जरा बरं वाटलं का तुला? अरे तुला खास तू करते आलो बाबा. डॉक्टर गुलगुले गेला, 500 रुपये फी दिली त्याला मी. टेन्शन घेऊ नको, ते मित्र आहे ना जीवन, तो टेन्शन घेऊन तुम्ही बरा होतो फक्त.
जीवन मा मित्रा, thank you so much, तू एवढी माझी केअर केली. शांताराम भाऊ, तुम्हाला पण thank you. डॅनिया भजी thank you, तुम्ही आलं, म्हणा हालचाल पुसवला, म्हणा जाम बरं वाटलं, मस्त वाटलं म्हणा. हाय हाय जरा हाय ताप आहे थोडा थोडा, म्हणजे हाय बराच हा ताप. आताच इंजेक्शन गोळ्या दिल्या, भेटला आराम भेटल, होईन बरं एकदम टकाटक. अरे काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी मी गेलतो, अरे ही बारकांनी पोरं ऐकत नाही ना रे. आता चला विहिरी पोवा जाऊ, तर मी पण गेलो पोहायला. आयला जाम पोहला, इकडून सूर मारला, तिकडून बुड्या मारला, हे केलं. आयला संध्याकाळी गेला आणि डोकं जसं पकडलं मला, सर्दी जरी पकडली आणि रात्री मग जाम ताप भरला, अंग चावायला लागलं, कसं तरी काय व्हायला लागलं मला, साफ हालत खराब झाली माझी. हाय.
अरे झाबऱ्या, टेन्शन काळजी नको घेऊ, आम्ही हाव, टेन्शन नको घेऊ तू काय कोणत्या गोष्टी. आराम कर, जास्ती बडबड करू नको, व्यवस्थित ना ये, झोप झोप एकदम झोप. आता गेला उठला तू, आम्ही आलतो बरं. आपल्या झाब्रूला बरं नाही म्हणलं तर येणार नाही का? शांताराम पहिलाच आपला झाब्रू खास माणूस आहे.
अरे झाब्रू पोरा, तुला काय धंदा करवा गरज होती का? तुला माहिती आहे ना पावसा दिवसांत करला थंड थंड पाण्यात बुड्या मारवा या विहिरीम पोवा जावा. आता काय हालत झाली आहे बघलं ना.
हो ना आजोबा, पहिला मी गेलो पोहायला तर जाम मजा आली. इकडून बुड्या मार, तिकडून सूर मार, खूप मजा केली ना. आता बा माझी हालत कशी झाली आहे. तुम्ही आला तर मला जाम बरं वाटलं, खरं मनापासून बरं वाटलं.
अरे झाब्रू मा मित्रा, व्यवस्थित झोप झोप, बडबड नको करू जास्त, काळजी घे तब्येती. आता आम्ही थोडं निघतो जरा. बरं हो बरं, एकदम व्यवस्थित हो, ठीक आहे.
हो हो, झोपतो झोपतो मी जाम, म्हणा झोप्यासारखंच झालं आहे. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही आलं बरं वाटलं म्हणा.
चला आपला झाब्रू झोपला, आता आपण आपापल्या घरी जाऊ. चला नाजोबा, तुमचं काम करते का नको, मी गुरांच्या डॉक्टरला बोलून आणतो. ठीक आहे, चला आपण निघूया आता.